छत्रपती संभाजी महाराज चौक येथे भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचे वाद्यांच्या गजरात पुष्पवृष्टी करून स्वागत. तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भंते सारीपुत्त, भंते महामोगलान यांच्या अस्थिकलश दर्शन यात्रेचे सोलापुरात शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास छत्रपती संभाजी महाराज चौक येथे आगमन झाले. ढोल ताशांच्या गजरात "जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है", जय भीमचा जयघोष व पुष्पवृष्टी करत भीमसैनिकांकडून स्वागत करण्यात आले. अस्थिकलश दर्शनासाठी अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तथागत गौतम बुद्ध, भंते सारीपुत्त, भंते महामोगलान यांचे अस्थिकलश श्रीलंकेतून पुण्यात आणण्यात होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश महायात्रेचा आरंभ पुणे येथून 10 सप्टेंबर रोजी झाला. मोहोळ मार्गे सोलापुरात शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास या अस्थिकलश दर्शन यात्रेचे छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन झाले. पहिल्या रथात तथागत गौतम बुद्ध, भंते सारीपुत्त, भंते महामोगलान यांचे अस्थिकलश, तर दुसऱ्या रथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश ठेवला होता. यात्रेसमवेत श्रीलंका येथे भंते सुमन रत्न, इंडो एशियन मेत्ता फाउंडेशन इंडियाचे प्रमुख नितीन गजभिये, स्मिता वाकडे, सत्यजित जनराव, भंते भी सारीपुत्त आणि भिक्षुणी धम्मचारिणी, भिक्षुणी खेमा महाथेरो, भिक्षुणी संघमित्रा यांची प्रमुख उपस्थिती होती. यात्रेसाठी निमंत्रक अण्णासाहेब वाघमारे, नागसेन माने, शारदा गजभिये, मोनाक्षी बनसोडे, दत्ता सिद्धगणेश, संतोष गायकवाड, गौतम जगजाप, समता सैनिक दलाचे केरू जाधव, अनिल जगजाप, निर्मला कांबळे, शिवपुत्र घटकांबळे, बाळासाहेब डोळसे, संतोष गायकवाड, संग्राम कांबळे, सत्यजित जानराव, संगपाल कांबळे, सचिन गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. या संदर्भात नितीन गजभिये यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. यावेळी पांढऱ्या शुभ्र वस्त्रात महिला व पुरुष अनुयायी सहभागी झाले होते. समता सैनिक दल, महारेजिमेंटचे माजी सैनिक आणि शाक्य संघाच्या सैनिकांनी मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मिलिंद नगर मार्गे सम्राट चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे लोकदर्शनासाठी हे अस्थिकलश रात्री 10 वाजेपर्यंत ठेवण्यात आले होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
मी नितीन गजभिये, इंडो एशियन मेत्ता फाउंडेशनचे सचिव या पदावर कार्यरत आहे. श्रीलंकेवरून भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातूसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थिधातूची ही महायात्रा दिनांक 10 सप्टेंबरपासून पुणे या शहरातून सुरू होऊन आज या सोलापूर शहरामध्ये आली आहे. उद्या आम्ही सकाळी 7 वाजता या ठिकाणून उस्मानाबाद, धाराशिव या शहराकडे प्रस्थान करणार आहोत. ही यात्रा जवळपास एक महिन्याची असेल. या यात्रेचं समापन नागपूर शहर या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ती यात्रा मध्य प्रदेशच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी महू, भोपाळ, उज्जैन आणि इंदोर या ठिकाणी ती जाणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.